आत्ताची सगळ्यात मोठी बातमी येते, इस्लामपूर शहराचं नाव ईश्वरपूर करण्यात आलं. गेल्या अनेक वर्षापासून इस्लामपुरातील हिंदुत्ववादी संघटनांची ही मागणी होती. त्या मागणीला आता यश आल्यामुळे इस्लामपूर शहरात फटाके उडवून, साखरपेढे वाटून आनंद साजरा करण्यात आला. विधान परिषदेचे आमदार सदाभाऊ खोत यांनी आज हा प्रस्ताव सभागृहात मांडला होता. या प्रस्तावाची दखल घेऊन हा प्रस्ताव केंद्र शासनाच्या मंजुरीस पाठवण्यात आला. आज या प्रस्तावाची मंजुरी मिळाली असून आता ईश्वरपूर नावावर शिक्कामोर्तब झाला. आपल्यासोबत तत्कालीन नगराध्यक्ष निशिकांत भोसले पाटील फोनवरून जोडले गेलेले आहेत, कारण ते नगराध्यक्ष तत्कालीन होते. ते नगराध्यक्ष असताना ते ठराव त्या ठिकाणी मंजूर करण्यात आले होते. निशिकांतजी, स्वागत आहे आपलं एव्ही नाईनमध्ये. काय सांगाल, आज इस्लामपूर शहराचं नामकरण त्या ठिकाणी ईश्वरपूर करण्यात आलंय, कारण तुम्ही तत्कालीन त्या ठिकाणी नगराध्यक्ष होता आणि तुमच्या कालावधीमध्ये प्रस्ताव त्या ठिकाणी मंजूर करण्यात आले होते. कसं बघताय नेमकं?
माझ्या नगराध्यक्ष पदाच्या काळामध्ये या शहरातल्या दहा हजार लोकांनी, नागरिकांनी सह्यानिशी मला इस्लामपूरचं ईश्वरपूर असं नामकरण करावं असं निवेदन दिलेलं होतं.
हम्म.
नगर परिषदच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच विषय पत्रिकेवर नगरचा विषय आलेला होता. परंतु दुर्दैवानं काही मंडळी, काही सन्मान्य नगरसेवक याला राजकारणाचा स्वरूप देऊन गैरहजर राहिलेले होते. मतांच्या जोखमीसाठी ही सगळी मंडळी गैरहजर राहिल्यामुळं तो ठराव आम्हाला मंजूर करून शासनाकडे पाठवता आला नव्हता. परंतु आज महायुतीच्या सरकारनं इस्लामपूरचं ईश्वरपूर असं नामकरण केलेलं आहे.
हम्म.
खऱ्या अर्थानं त्या दहा हजार नागरिकांनी जे निवेदन दिलं होतं आणि विषय पत्रिकेवर आलेल्या विषयाचे आज खऱ्या अर्थानं पूर्तता झाली असं मला मनास मनस्वी वाटतंय आणि याचा मला फार मोठा आनंद आणि अभिमानही आहे.
हम्म. दादा, आपण आता आता बोलताना म्हणालात की त्यावेळी प्रस्ताव मंजूर करून घेतले होते आणि त्यावेळी कोणी विरोध केला होता. नेमका कोणी विरोध केला होता आणि काय आपल्याला समजू शकेल?
तत्कालीन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे
हम्म.
मतांच्या भीतीपोटी काही नगरसेवक गैरहजर राहत होते, त्यामुळं कोरम पूर्ण होत नव्हतं.
हम्म.
सलग तीन बैठका ह्या कोरम पूर्ण झाल्यामुळे रद्द कराव्या लागलेल्या होत्या. परंतु जनतेच्या मनात असलेला निर्णय आज महायुतीच्या सरकारने घेतलेला.
हम्म.
मी महायुतीच्या तिन्ही नेत्यांचं, त्यामध्ये प्रामुख्यानं माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, आमचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार, पण ज्यांनी हा विषय आज विधान परिषदेत उपस्थित, ते आमचे विकास आघाडीचे शिवसेनेचे नेते विधान परिषदेचे सन्मान्य सदस्य सदाभाऊ खोत साहेब यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद व्यक्त
हम्म. दादा, आज इस्लामपूर शहरामध्ये जर का बघितलं तर मुस्लिम समाज देखील मोठ्या संख्येनं राहतोय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ज्यावेळेस अध्यक्ष होता त्यावेळेस प्रस्ताव मंजूर झाले होते, पण इस्लामपूर शहरातला जो मुस्लिम बांधव आहे किंवा मुस्लिम समाज आहे तो या नामकरणाला त्या ठिकाणी विरोध करेल का, नेमकं काय वाटतंय?
करतो. मुळात इस्लामपूर शहर याला काही ऐतिहासिक त्या ठिकाणी वारसा आहे.
हम्म.
हिंदू मुस्लिम ऐक्याची ही भूमी आहे.
हम्म.
महाराष्ट्र शासनानं तत्कालीन सरकारनं जातीवाचक आणि धर्मवाचक नावं बदलण्यात यावी असा शासन निर्णय दिलेला होता.
हम्म. हम्म.
त्याच्या अनुषंगानं अनेक बदल अनेक नगर परिषद स्तरावर शहरामध्ये जातीवाचक नावं बदलण्यात आलेली होती, धर्मवाचक नावं बदलण्यात आलेली होती. मुळात दहा हजार नागरिकांनी जे निवेदन सह्यानिशी दिलेलं होतं त्यामुळे आज अनेक मुस्लिम बांधवी, अनेक मुस्लिम नागरिक त्यामध्ये स्वतः सामील झालेले होते.
हम्म.
त्यामुळे मला असं वाटत नाही की यामध्ये मुस्लिम समाजाचा काही विरोध असेल. मुस्लिम समाज हा या शहराचा अविभाज्य भाग, त्यांनीही या मागणीचं स्वागत करतील अशी मला खात्री आहे.
हम्म. दादा, शेवटचा प्रश्न आहे, येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येत आहेत आणि आता जो जे निर्णय झालेला आहे तो निर्णय किती महत्त्वाचा ठरणार आहे?
मुळात हा निर्णय हा राजकारणासाठी घेण्यात आलेला, या शहराच्या ऐतिहासिक वारशाला हा निर्णय घेण्यात आलेला आहे.
हम्म. हम्म.
याचं राजकारण कुणी करू नये, विकास कामाच्या जोरावर पुढे जावं आणि कुणाला फायदा होईल आणि कुणाला तोटा होईल याच्यापेक्षा जनमानसाचा जे अपेक्षित होतं त्याचा निर्णय आज झालेला असं मला वाटतं.
हम्म. दादा, अगदा अगदी शेवटचा प्रश्न आहे. गेल्या अनेक वर्षापासून या संदर्भात त्या ठिकाणी प्र प्रयत्न सुरू होते, अनेक संघटनांनी, अनेक हिंदुत्ववादी संघटनांनी प्रयत्न केलेले आहेत, मात्र आज जो निर्णय झाला आहे त्याचं नेमकं श्रेय कोणाला द्यावं?
ज्या दहा हजार लोकांनी स्वतःच्या सहीनिशी निवेदन दिलेलं होतं आणि या शहरात राहणाऱ्या प्रत्येकाच्या मनामध्ये या नामकरणाच्या बाबतीमध्ये इच्छा होती, त्यांची अपेक्षा होती, त्यांची अपेक्षा पूर्तता झालेली आहे. खऱ्या अर्थानं या शहरातल्या सर्व नागरिकांना याचं श्रेय देईल.
नक्कीच धन्यवाद दादा, आपण वेळात वेळ काढून एव्हीनाईनशी बोललात, मनापासून धन्यवाद. तर हे होते निशिकांत पाटील. याचं श्रेय कोणीही न घेता ते श्रेय पूर्णपणे स्वाक्षरी केलेलं जनतेचं आहे असं त्यांनी सांगितलंय. आज ऐतिहासिक झालेल्या निर्णयामुळे इस्लामपूर शहरातील वातावरण त्या ठिकाणी आनंदित असलेलं आपल्याला बघायला मिळतंय. या संदर्भातील अनेक अपडेट्स आपण वेळोवेळी जाणून घेणार आहोत. तुर्तास इथंच थांबूयात.
अत्याधुनिक आणि सर्व सोयी सुविधांयुक्त रुग्णांच्या आरोग्याची काळजी घेणारं आपलं हॉस्पिटल लक्ष्मी नारायण हॉस्पिटल. संपर्क शून्य तेवीस बेचाळीस बावीस सत्तावन्न पंचाहत्तर.